न्हालेल्या जणू गर्भवतीच्या, सोज्वळ मोहकतेने बंदर. पहिल्या ओळीतच मर्ढेकर आपला इथे कब्जा घेतात. न्हालेल्या जणू गर्भवतीच्या, सोज्वळ मोहकतेने बंदर, मुंबापुरीचे उजळत येई, माघामधली प्रभात सुंदर. सचेतनांचा हुरूप शीतल, अचेतनांचा वास कोवळा. नीट ऐका हा. सचेतनांचा हुरूप शीतल, सजीव वस्तू, अचेतनांचा वास कोवळा, हवेत जाती मिसळून दोन्ही, पितात सारे गोड हिवाळा, पितात सारे गोड हिवाळा. डोकी अलगद घरे उचलती, काळोखाच्या उशीवरुनी. डोकी अलगद घरे उचलती, काळोखाच्या उशीवरुनी, पिवळे हंडे भरून गवळी, कावड नेती मान मोडुनी, नितळ न्याहारीस हिरवी झाडे. इथे खरी कमाल आहे. नितळ न्याहारीस हिरवी झाडे, काळा वायू हळूच घेती, संथ बिलंदर लाटांमधुनी, सागर पक्षी सूर्य वेचती. गंजदार पांढऱ्या निकाळ्या, मिरवित रंगा अन नारिंगी. गंजदार पांढऱ्या निकाळ्या, मिरवित रंगा अन नारिंगी, धक्क्यावरच्या अजून बोटी, साखर झोपे मधी फिरंगी. कुठे धुराचा जळका परिमल, गरम चहाचा पत्ती गंध, कुठे डांबरी रस्त्यावरचा भुऱ्या शांततेचा निशिगंध. किती सुंदर, शांततेला सुद्धा रंग आहे.
A large wader with a white body and bare black head and neck.
कुठे धुराचा जळका Parimal, गरम चहाचा पत्ती गंध, कुठे डांबरी रस्त्यावरचा भुऱ्या शांततेचा निशिगंध.
Males and females look similar, and both have grayish tail feathers. It probes into mud and shallow water with its long, down-curved black bill, sometimes submerging its entire head.
या सृष्टीच्या निवांत पोटी परंतु लपली सैरावैरा.
Found primarily around wetlands, including agricultural fields and occasionally around coastal areas, but also seen foraging in dry fields and human-modified landscapes.
आता कधीही हे शहर जागं होणार आहे आणि कधीही या शहराची सगळी गडबड पुन्हा एकदा.